अस्मिताच्या न्यायासाठी बागलाणकर रस्त्यावर, लेकीच्या मृत्यूची सखोल चौकशीची मागणी. नाशिक येथील के के वाघ शिक्षण संस्थेच्या तंत्रनिकेतन महाविद्यालयात स्थापत्य शाखेच्या दुसऱ्या वर्षात शिकणाऱ्या अस्मिता पाटील वय अठरा या विद्यार्थिनीने संस्थेच्या वसतिगृहात आत्महत्या केल्याचे शुक्रवारी उघडकीस आले. ही आत्महत्या नसून घातपात असल्याचा संशय तिच्या नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. त्यांच्या तक्रारीवरून वसतिगृह प्रमुख आणि संस्था प्रशासनाविरुद्ध आडगाव येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अस्मिता ही सटाणा येथील रहिवासी होती. गणेशोत्सवानिमित्त सुट्टी असल्याने काही दिवस ती घरी गेली होती. गुरुवारी ती वसतिगृहात परतली. अन्य सहकारी विद्यार्थिनी गावी गेल्या असल्याने खोलीत ती एकटीच होती. अस्मिता रात्री भोजनासाठी आली नाही, तसेच सकाळी चहा नाश्त्यासाठीही न आल्याने मैत्रिणीने खोलीचा दरवाजा वाजवून तिला उठविण्याचा प्रयत्न केला, परंतु आतून प्रतिसाद मिळू शकला नाही. यानंतर खोलीत पंख्याला गळफास घेतलेल्या अवस्थेत तिचा मृतदेह आढळून आला होता. कुटुंबियांनी वसतिगृहाच्या प्रमुख उमा हरक आणि संस्था प्रशासनाने मुलीला आत्महत्येस प्रवृत्त करून पुरावा नष्ट केल्याची तक्रार केली. यावरून हरक आणि संस्थेविरुद्ध आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अस्मिता या बहिणीला न्याय मिळावा यासाठी संतप्त बागलाण तालुक्यातील नागरिकांनी रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी शिवतीर्थाजवळ एकत्रित रास्ता रोको आंदोलन छेडले. शिवतीर्थापासून ताराबाद नाक्यापर्यंत कॅन्डल मोर्चा काढत कॉलेज प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. सत्य घटना पुढे आलीच पाहिजे, दोषींना फाशी झालीच पाहिजे, कॉलेज प्रशासनाचा धिक्कार असो अशा घोषणा देत हजारो महिला व नागरिक कॅन्डल मोर्चात सहभागी झाले होते. ताराबाद नाक्यावर पोलीस व महसूल प्रशासनाने संतप्त नागरिकांशी संवाद साधून भावना समजून घेत वरिष्ठ स्तरावरून तात्काळ कारवाई सुरू करण्यात आली आहे. यात जो कोणी दोषी असेल त्याला कठोर शासन होईल असे आश्वासन दिले.